नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीच्या नारी लय भारी या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीनिमित्त आपण नारीची तसंच नारी शक्तीची आधुनिक रूपं पाहतो आहोत, त्यांची ओळख करून घेतो आहोत. नारी म्हणजे जगाची उद्गाती असं म्हटलं जातं. निर्मितीची मोठी शक्ती आणि जबाबदारी ही एक प्रकारे नारीकडेच असते. मात्र पिढ्या पुढे नेता येणाऱ्या अनेक समस्यांमुळे अनेक घरं निराशेनं झाकोळली गेली आहे. अशात मातृत्वाला मुकणाऱ्या अनेक महिलांसाठी आणि दाम्पत्यांसाठी आशेचा किरण ठरल्या आहेत त्या डॉक्टर nandita palshetkar. IVFमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या आधारे त्यांनी आजवर अनेक महिलांना, दाम्पत्यांना पालकत्वाचं सुख मिळवून देण्यात मदत केली आहे. एक प्रकारे त्यांनी अनेक घरांमध्ये आनंद पेरलाय. त्यांचं कार्य राज्य किंवा राष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली आहे. आरोग्य क्षेत्रातल्या त्यांना नवदुर्गाच म्हणाव्यात असं त्यांचं गेल्या जवळपास 30 वर्षांचं कार्य आहे. सध्या डॉक्टर पालशेतकर या लीलावती रुग्णालयाच्या ब्लू IVF केंद्राच्या प्रमुख आहेत, तसंच इंडियन सोसायटी फॉर असिस्टेड रिप्रोडक्शनच्या अध्यक्ष आहेत. स्वागत करूया नारी लय भारी या खास कार्यक्रमामध्ये डॉक्टर nandita palshetkar यांचं. डॉक्टर नंदिता, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
नंदिताजी, डॉक्टर, एक असं विचारायचं आहे, सुरुवातीलाच हा प्रश्न मनात येतो. एक तर म्हणजे तुम्ही निर्मितीची एक मोठी जबाबदारी किंवा शिवधनुष्यच पेललेलं आहे, कारण ज्यांना सहज मातृत्व किंवा ज्यांना सहज पालकत्व मिळतं त्यांना कदाचित हा आनंद समजणार नाही. मात्र अनेक अशी दाम्पत्य आहेत, महिला आहेत ज्या मातृत्वासाठी धडपडत असतात, खूप प्रयत्न करत असतात, अशांसाठी तुम्ही आशेचा किरण आहात. याविषयी काय सांगाल? कारण ही भावना खूप मोठी आहे, कारण जेव्हा त्या महिलांना मातृत्व मिळतं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तेव्हा एक डॉक्टर म्हणून, एक महिला म्हणून, महिला डॉक्टर म्हणून तेव्हा तुमच्या काय भावना असतात?
हेमाली, मी एक सांगू तुला, मी रोज देवाला thank you म्हणते की मला ह्या प्रोफेशनमध्ये येता आलं. कारण जेव्हा मी ते बाळ आम्ही तयार करतो लॅबमध्ये, तर तेव्हा ते असं मायक्रोस्कोपखाली एक 8 सेलर असं एक ग्लॉब असतो, ब्लॉब असतो अक्षरशः, त्याला आम्ही एम्ब्रिओ म्हणतो. आणि मग त्याला मी सोडते पिशवीत आणि त्या स्त्रीला 9 महिने ती पाळते. आणि 9 महिन्यानंतर जेव्हा ते मूल असं बाहेर येतं, हात पाय हलवत <laughs> ओरडत, तेव्हा तो जो जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणतात ना, आम्हाला तर it is unbelievable. पण माझं असं म्हणणं आहे की मी फक्त आई बाबा नाही क्रिएट करत, आम्ही फॅमिलीज क्रिएट करतो. आजी आजोबा, काका काकी, मामा मामी, I mean अख्खी फॅमिली असते जी इतकी खुश होते.
तुम्ही सांगताना सुद्धा ती भावना नेमकी काय असेल याची अनुभूती येते आहे. डॉक्टर, IVFमधील किंवा वंध्यत्व निवारणासाठी वापरल्या जाणाऱ्या अनेक तंत्रज्ञानांबद्दल अजूनही समाजामध्ये बरेच समज गैरसमज आहेत. काही दाम्पत्यांना ते खर्चिक वाटतात किंवा अनेक कारणं असतात. काय सांगाल दाम्पत्यांना की या तंत्रज्ञानाशी ओळख अजून त्यांची झाली नाही आहे म्हणायची, की हे तंत्रज्ञान जे काही आहे ते खरोखरच धोकादायक आहेत? काय सांगाल?
I think IVFबद्दल बऱ्याचशा <clears throat> myths आहेत, म्हणजे काही गैरसमज आहेत. तर पहिलं म्हणजे मला असं प्रत्येक तुमच्या व्ह्युअरला बोलायचं आहे की IVF म्हणजे फार पेशंट फ्रेंडली ट्रीटमेंट आहे. हल्ली फार बदल आलेले आहेत. हे तंत्रज्ञान हार्डली 15 दिवसाचं असतं, म्हणजे एक सायकल जी आम्ही बोलतो ते की 10 दिवस आम्ही त्या मुलीला औषधं, इंजेक्शन्स वगैरे देतो. मग तिची सोनोग्राफी केली जाते आणि ती साधारण 3 किंवा 4 वेळा केली जाते आणि मग आम्ही ॲडमिट करतो. ॲडमिट केल्यावर तिला ॲक्च्युली बेशुद्ध करतो, म्हणजे तिला काय पेन वगैरे काय कळत नाही. आणि एक सुई वापरून, म्हणजे नीडल जी रक्त आपण काढतो ना तशी ती सुई असते जी योनी मार्गातून अंडकोशापर्यंत पोचते आणि त्या सुईमधनं आम्ही ते सक्शन करतो, सगळी अंडी बाहेर काढतो. साधारण 15 ते 30 मिनिटाचंच काम असतं. आणि मग ते झाल्यावर ती मुलगी परत जागी होते आणि रूमवर जाते आणि त्याच्यानंतर मग आमचं काम लॅबॉरेटरीमध्ये चालू होतं. ती स्त्रीबीजं घेतो, त्यांना फलित करतो तिच्या नवऱ्याच्या शुक्राणूंबरोबर आणि ते बाळ आम्ही इन्क्युबेटरमध्ये ठेवतो. इन्क्युबेटर म्हणजे तुझ्या शरीरासारखं वातावरण असतं, pH, temperature सगळं मेंटेन होतं. आणि 3 दिवसांनी मग ही बाळं जी तयार असतात त्यातले 1 किंवा 2 घेऊन आम्ही आत सोडतो. कधी कधी 3 दिवसाचं बाळ सोडतो, कधी 5 दिवसाचं बाळ सोडतो. हे इंडिव्हिज्युअलायझेशन फार महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक पेशंटचा काय प्रॉब्लेम आहे, तिला कसली गरज आहे ते बघून आम्ही ठरवतो. आणि मग तुला माहिती आहे का, 10 ते 12 दिवसात आपण ब्लड टेस्ट केल्यावर आपल्याला कळतं ती प्रेग्नंट आहे की नाही. आणि हा सक्सेस रेट साधारण आता मी जेव्हा सुरुवात केली 30 वर्षापूर्वी तेव्हा 15% होता, आता 50% पोचला आहे. त्यामुळे म्हणजे आता जो काम करण्याचा जॉय आहे तो वेगळा आहे, कारण काही पेशंट्समध्ये इवन 60% रिझल्ट्स येतात. हल्ली तुला माहिती आहे आम्ही काय करतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरतो.
ओ.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स इवन IVFमध्ये आलेला आहे. आणि इनफॅक्ट तू ChatGPT वगैरे तुम्हाला आत्ता कळलेलं आहे, आम्ही 5 ते 8 वर्षापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरतो.
नक्की. या टेक्नॉलॉजीविषयीच बोलूया. जेव्हा एग फ्रीजिंग किंवा एम्ब्रिओस्कोप हे सगळं तुम्ही स्वतः पहिल्यांदा वापरलेलं आहेत या वंध्यत्व निवारणामध्ये, ही टेक्नॉलॉजी वापरताना मनात काय भावना असते किंवा काही धाकधूक असते का की बाबा आपण ही नवीन तंत्रज्ञान वापरणार आहोत, आपण प्रथम वापरतो आहोत, काय जबाबदारी असते, काय वाटतं?
ही जी टेक्नॉलॉजी आहे ती ॲक्च्युली भारतात आम्ही पहिल्यांदा आणतो, पण त्याच्यावर बरेचसे संशोधन झालेले असतात, त्याचं एव्हिडन्स बेस असतो आणि जेव्हा ती युजफुल असते तेव्हा ती ॲक्च्युली क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये येते.
हं.
त्यामुळे not only, and हल्ली ना म्हणजे जसं डिजिटलायझेशन, ग्लोबलायझेशन झालं आहे, त्यामुळे ती टेक्नॉलॉजी जेव्हा से इंग्लंड किंवा युरोप किंवा अमेरिकेत इंट्रोड्यूस होते तेव्हा विदिन, तुला सांगू, 1-1.5 महिन्यात आपल्याकडे येते.
हं. हं. हं, हं, हं.
कारण ज्या कंपनीज बनवतात त्यांना माहीत असतं की लीडर्स कोण आहेत आणि ते सरळ अप्रोच करतात की बाबा, ही नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, तुम्हाला घ्यायची आहे का?
हं. हां. हं. हं, हं.
त्यामुळे इतका फरक पडला आता.
की मात्र डॉक्टर नंदिता, मला सांगा की भारतीय समाज जर म्हटला, विशेषतः भारतीय महिला किंवा भारतीय दाम्पत्य असा जर विचार केला, ज्यांना मूल होऊ शकत नाही आहे, पारंपरिक पद्धतीनं ते मूल होत नाही आणि त्यामुळे मातृत्वासाठी, पालकत्वासाठी त्यांचा जीव तळमळत असतो आणि अशा वेळेस अशी दाम्पत्य तुमच्याकडे येतात आणि तेव्हा तुम्ही त्यांना त्यांच्या मनाची तयारी कशी करता हे नवं तंत्रज्ञान वापरण्यासाठी?
I think generally माझ्याकडे पेशंट्स येतात ते फार डिफिकल्ट पेशंट्स येतात, ते म्हणजे हताश झालेले असतात की आम्ही ऑलरेडी एक IVF केलं आहे, दोन IVF केलं आहे, पण आम्हाला सक्सेस नाही मिळाला, तर तुम्ही नवीन काय करू शकतात?
हं. हो. हं, हं, हं. हं.
I think त्याच्यामुळे आम्ही ज्या नवीन टेक्नॉलॉजीज आहेत, जे like embryoscope, artificial intelligence किंवा मायक्रोफ्लुइडिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स अंड्यावर करतो आम्ही.
हं. हं, हं.
त्यामुळे त्या सगळ्या ऑफर केल्यावर I think पेशंट्सना कळतं की we are going an extra mile आणि त्यांना ते समजावून द्यावं लागतं.
हं. हं, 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 हं.
आणि ऑलरेडी म्हणजे ते विचारतच येतात की तुम्ही नवीन काय करणार, कारण ऑब्व्हियसली त्यांचं फेल झालेलं आहे.
हं. हां. हं, हं, हं.
पण मला असं वाटतं की फक्त तंत्रज्ञान हे महत्त्वाचं नसतं. आम्ही प्री IVF treatment जी करतो, पेशंटची मनाची तयारी जी करतो आणि त्याच्यानंतर जेव्हा एम्ब्रिओ ट्रान्सफर केल्यानंतर जी औषधं देतो, ह्या सगळ्यांचा मिळून त्याचा इफेक्ट असतो आणि ते आम्ही पेशंटना समजावून सांगतो.
हं. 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 हं.
त्यामुळे ती ॲक्सेप्ट करायला पण इझी पडते.
हं, हं.
लाईक तुला सांगू का, एग फ्रीजिंग जी टेक्नॉलॉजी आहे ती ॲक्च्युली विमेन एम्पॉवरिंग आहे.
हां. हां.
मुलींना त्याचा इतका फायदा झालेला आहे.
हं, हं, हं.
इनफॅक्ट डायना हेडन ही माझी पहिली पेशंट, ती 2007ला आलेली.
हं.
तिने अंडी काढली आणि फ्रीज केली आणि तिला जेव्हा ती 40ची झाली तेव्हा तिने ती अंडी वापरली, कारण तिचा प्रिन्स चार्मिंग तिला तेव्हा मिळाला
हं. हं. हं, हं, हं.
आणि करिअरमध्ये बिझी होती आणि मग तिला 3 मुलं झाली ॲक्च्युली.
<chuckles> एम्पॉवरिंग पण आहे आणि गेल्या 30 वर्षांमधला जर तुमचा अनुभव पाहिला तर तुम्हाला स्वतःला सुद्धा जाणवत असेल, म्हणजे पूर्वी जे एग फ्रीजिंगसाठी जो प्रतिसाद होता तो आता वाढलेला आहे का?
Oh, definitely,
कारण जसं तुम्ही सांगितलं की अगदी मातासुद्धा आपल्या मुलींना घेऊन येतात एग फ्रीजिंगसाठी, तर हा बदल कसा सांगाल, काय सांगाल या बदलाविषयी समाजातल्या?
absolutely. I think माझं जनरेशन आता माता आहेत.
<laughs>
We are very forward thinking. <laughs> नाही, I think education level has helped.
हं.
Then globalization, की सगळ्या जगभर फिरतात, त्यामुळे ते बिकम ग्लोबल सिटीजन्स.
हं.
त्यामुळे आणि परत I think media, print, digital, in every way, social media, इतकं हे झालं आहे.
हं. हं.
आणि बऱ्याचशा आम्ही तर अवेअरनेस स्प्रेड करतोच, पण बऱ्याचशा इन्फ्लुएन्सर्स, त्या मे बी ॲक्ट्रेसेस असो, त्या maybe they just influencers, त्या पण ह्याच्याबद्दल बोलतात, त्यामुळे ती अवेअरनेस वाढलेली आहे.
हं. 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 हं, हं, हं.
I actually think the media is responsible for the spread of this awareness.
हो, अर्थात मीडिया तर रिस्पॉन्सिबल आहे. मात्र तुमच्यासारख्या डॉक्टरांकडून, तुमच्यासारखा प्रदीर्घ अनुभव असलेल्या डॉक्टरांकडून, स्त्रीरोग तज्ज्ञाकडून जेव्हा असा शब्द येतो तेव्हा निश्चितच जनजागृती होते, महिला जागरूक होतात. आणि मला वाटतं जे तुम्ही उत्कृष्ट उदाहरण दिलं एग फ्रीजिंगचं, ते म्हणजे महिला एम्पॉवरिंग आहे, महिला सशक्तीकरणाचं साधन आहे. मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणालात की AIचा सुद्धा तुम्ही वापर केलेला आहे, तर ह्या तंत्रज्ञानाविषयी थोडं सांगाल, कारण हे फार चकित करणार आहे थोडंसं.
हो, ॲक्च्युली AI आम्हाला वेगवेगळ्या स्टेप्समध्ये वापरता येतं.
हां.
जेव्हा आम्ही इंजेक्शन्स देतो तेव्हा पण वापरू शकतो, पण मला ते AIचा use best is during in the IVF lab असा वाटतो.
हं. अच्छा.
की आता एग फ्रीजिंगचं आपण बोललो, तर जेव्हा माझ्याकडे स्त्रीबीजे येतात तेव्हा AIचा असा एक प्रोग्राम आहे की मला तो सांगणार की एवढी सपोजिंग 10 अंडी मिळाली आहेत, तर हे 10 अंडीचं स्कोर काय आहे आणि त्याच्यातून लाईव्ह बर्थ रेट काय आहे.
बरोबर. हं. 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 हं.
लाईव्ह बर्थ रेट म्हणजे काय, एक मूल होण्याचा चान्स किती आहे, 60%, दोन मुलं होण्याचे चान्स 20%.
हं. हं.
असं ते ॲक्च्युअल इन्फॉर्मेशन देतं आपल्याला अंड्यांबद्दल.
हं, हं, हं.
And that has helped a lot in egg freezing. तर हे झालं एग फ्रीजिंगचा प्रोग्राम.
हं.
दुसरा प्रोग्राम आहे की एम्ब्रिओ, जेव्हा बाळ तयार असतं तर आमच्याकडे जो एम्ब्रिओस्कोप आहे तो तिसऱ्या दिवशीचं पण स्कोरिंग मला देतो, की तिसऱ्या दिवशी आम्ही बऱ्याच लोकांना ट्रान्सफर करतो, तर त्याचं पण स्कोरिंग देतो.
हं. हं. हां. हं.
मग तिसरा प्रोग्राम आहे ह्याचा की पाचव्या दिवसाचं बाळ ब्लास्टोसिस्ट, त्याचं पण स्कोरिंग देतो.
हं. हं.
त्यामुळे हे सगळे प्रोग्राम्स जे आहेत हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आम्हाला स्कोरिंग देतात.
हं, हं.
म्हणजे हा बेस्ट एम्ब्रिओ आहे तुमच्या त्या 5 एम्ब्रिओजमधला, आणि तो जर तुम्ही वापरला तर तुम्हाला प्रेग्नन्सी रेट चांगला मिळेल.
हं. हं. हं, हं, हं.
तर I think all these technologies have really helped us.
हं. टेक्नॉलॉजीविषयीच आपण बोलताना बोलत आहोत. जसं मगाशी मी म्हटलं की अनेक दाम्पत्यांना असं वाटत आलेलं आहे की हे खर्चिक आहे, हे आपल्याला परवडणार नाही. विशेषतः खूप सर्वसामान्य दाम्पत्य जी आहेत की ज्यांना हे मातृत्व सुख किंवा पालकत्व सुख मिळू शकत नाही आहे सहज, त्यांच्यासाठी मात्र हे तंत्रज्ञान खूप खर्चिक असणार. कारण आत्तापर्यंत त्यांनी बघितलेलं आहे तर सेलिब्रिटीजनी ही तंत्रज्ञानं वापरली आहेत आणि त्या तंत्रज्ञानाच्या आधारे त्यांनी पालकत्व मिळवलेलं आहे. तर मग अशा दाम्पत्यांना तुम्ही काय सांगाल, कारण सर्वसामान्यांपर्यंत सुद्धा हे तंत्रज्ञान पोहोचवणं तितकंच महत्त्वाचं आहे.
I think ही एक आमची सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
हं.
आणि तुला माहिती आहे का की बऱ्याचशा युनिट्समध्ये <clears throat> budget cases पण होतात आणि इनफॅक्ट आमची जी ऑर्गनायझेशन आहे त्याच्यातून आम्ही पैसे देखील रिएम्बर्स करतो ज्यांचे क्रायटेरिया फुलफिल होतात ते.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
पण let's take, आता माझ्यासारखी डॉक्टर बसली, आता कुठला पेशंट आला आणि म्हणला की नाही मॅडम, आम्हाला हे नाही जमत, तर आम्ही पॅकेजेस वगैरे तयार करून देतो.
हं. हं. हं.
आणि एक माझं म्हणजे मे बी वडिलांकडून, आईकडून आलेलं देण आहे ते, की कुठल्याही माणसाला जर तुम्हाला मदत करता आली तर प्लीज मदत करा. That has been my motto in life.
हं, हं, हं.
त्यामुळे कसंही करून कुठेतरी करून आम्ही करतो आणि मदत डेफिनेटली करतो की कोणी पेशंट नाराज होऊन नाही गेला पाहिजे, की नाराज इन the sense की पैसे जमत नसतील तर then we can help them out.
हं. पैशांमुळे. हं. जसं तुम्ही मगाशी सुरुवातीला सांगितलं, एक वेगळ्या आनंदाची अनुभूती तुम्हाला येते जेव्हा त्या दाम्पत्याकडे तुम्ही त्यांच्या हातात ते लहान बाळ पाहता, एक नवी पिढी पाहता. कधी वेदनादायी अनुभव आले इतक्या वर्षांमध्ये?
डेफिनेटली वेदना होतात. मग त्यांना आम्ही काउन्सिलिंग करतो की तुम्ही ॲडॉप्शनला जाऊ शकता आणि आम्ही त्यांना मदत करतो, कारण सर्टिफिकेट लागतं की ॲडॉप्शनला जाण्यासाठी आणि तिथे 2-3 वर्ष वेट असतो.
हं, हं. हं.
त्यामुळे त्यांना काउन्सिलिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
आणि दुसरी वेदना म्हणजे कधी कधी अबॉर्शन्स होतात.
हो.
That is horrible. म्हणजे इतकं सी, एकदा बाळ आम्ही सोडल्यावर ते नॉर्मल प्रेग्नन्सीसारखं जातं.
अच्छा, म्हणजे IVFने सुद्धा करता करता हां. हां, हां. हो.
नॉर्मल प्रेग्नंट पेशंटमध्ये 15% अबॉर्शन रेट आहे, तो इवन IVFमध्ये आहे.
हं. हं.
पण जेव्हा तुम्ही नॉर्मली कन्सिव्ह करता, मी असं नाही म्हणत की तुमच्या वेदना कमी असतील, पण IVFचा एफर्ट घेऊन ती प्रेग्नंट झाली आणि मग अबॉर्शन होतं, ते फारच मानसिक त्रास चिकार होतो.
हं. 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 खरं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी काय व्यंग आलं बाळात आणि त्याच्यामुळे आम्हाला ते पाडावं लागतं, लाईक मेंटल रिटार्डेशन वगैरे.
हं, हं. हं. हो. हं, हं, हं.
सी, त्याचा चान्स 2% आहे, तो आम्ही काढू नाही शकत.
हं, हं.
ऑफकोर्स जेनेटिक टेस्ट वगैरे आहेत, पण ते इंडिकेटेड पेशंट्समध्येच करतात.
हं, हं.
हे नॅचरल प्रेग्नन्सीमध्ये देखील होऊ शकतं.
हं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे आम्ही काळजी घेतो, त्यांना मेंटल सपोर्ट देतो. I think that is very very important.
हं. Doctor, आत्तापर्यंत आपण तुमच्या नवीन तंत्रज्ञानांविषयी बोललेलो आहोत, तुमच्या कार्याविषयी बोललेलो आहोत. मला आणखीन थोडंसं तुमच्याविषयी विचारायचं आहे, ते म्हणजे डॉक्टर nandita palshetkar असं जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा आम्हाला एक स्त्रीरोग तज्ज्ञ तर दिसते, एक यशस्वी स्त्रीरोग तज्ज्ञ, मात्र त्याचबरोबर आम्हाला आरोग्य क्षेत्रातलं एक नेतृत्वसुद्धा पाहायला मिळतं. अगदी ब्लूम IVFचे सुद्धा 11 सेंटर्स आहेत. कसा सांभाळता हा सगळा डोलारा?
<laughs> I think <clears throat> माझ्याकडे जे सहकारी आहेत फॅब्युलस आहे. माझी टीम जी आहे, I always believe की टीमवर्कमुळे तुम्ही पुढे जाऊ शकता आणि मायक्रो मॅनेजिंग न करता I think appreciate करणं. मी नेहमी म्हणते की पॉझिटिव्ह ॲफर्मेशन, अप्रिशिएट करणं फार महत्त्वाचं आहे. आणि माझ्या वडिलांनी मला एक शिकवलं आहे. मी एकदा आलेली अशीच आणि थकून पडलेली, I said, "I am so fed up, I worked a lot today." तर माझ्या वडिलांनी फक्त एकच विचारलं, "तुला तुझं काम आवडतं का? I mean, do you really enjoy your work?" I said, "I love my work." तर त्यांनी त्या दिवशी एक स्टेटमेंट मारलं जे माझ्या डोक्यात घुसलंय की if you love what you're doing, then you cannot get tired.
हां, हां. ओ, खूप महत्वाचं आहे.
It should give you more energy to do more of it because you love it, you're passionate about it. And I think that has been my mantra की काम हे जास्ती नाही. आणि ती जी हे आहे ती मी माझ्या कर्मचाऱ्यांमध्ये, माझे जे कलीग्ज आहेत, माझे जे डॉक्टर्स आहेत, त्यांना इन्फ्यूज करते की बाबा, तुम्ही इथे आहात कारण you love the work. And of course I have a partner, Doctor Pai, Rishikesh Pai. So we both together, I think it's very important. आजकाल पार्टनरशिप्स फार महत्त्वाच्या आहेत, कारण काय होतं, ह्युमन बिईंग्स होत आपण सगळेच. डॉक्टर म्हणजे देव असं नाही आहे.
हो.
त्यामुळे ते पण थकतात, ते पण त्यांना पण रिचार्ज व्हावं लागतं. त्यामुळे जर पार्टनर्स असले तर it is very good, कारण एकामेकांना सांभाळू शकतात.
डॉक्टर, जेव्हा नंदिता, जसं मी मगाशी म्हटलं की एक वेगळं नेतृत्व दिसतं आणि तुम्ही तुमच्या वडिलांच्या आठवणी सांगितल्यात, आईंची सुद्धा आठवण सांगितलीत, असा प्रश्न येतो कारण अलीकडे तो जो ट्रेंड आहे की बाबा राजकीय नेत्याची मुलगी असेल तर ती राजकीय क्षेत्रात काम करेल किंवा शैक्षणिक क्षेत्रातली असेल तर ती शैक्षणिक क्षेत्रातच जाईल. पण जेव्हा nandita palshetkar यांच्याविषयी आम्ही वाचतो तेव्हा एका राजकीय कुटुंबातून आलेली, शैक्षणिक क्षेत्रात नाव असलेल्या कुटुंबातून आलेली ही कन्या, DY Patil यांची कन्या, ही वैद्यकीय क्षेत्रात काय जाते आणि तिथे स्वतःचं अतिशय अतुलनीय असं एक नाव किंवा एक अस्तित्व तयार करते. हे सगळं कसं काय, काय असं कोणता असा क्षण होता की आपल्याला वैद्यकीय क्षेत्रात जायचं आहे असं वाटलं?
ॲक्च्युली हेमाली, मला लहानपणापासूनच डॉक्टर व्हायचं होतं.
हो. <chuckles>
I think माझ्या आईनी प्रॉबब्ली, मला असं वाटतं की माझ्या डोक्यात ते घातलेलं.
अच्छा.
तिची इच्छा होती की मी डॉक्टर बनावं आणि लहानपणापासून मग ती म्हणजे असं काइंड ऑफ इनग्रेन झालं माझ्यात आणि मला पण बनायचं होतं डॉक्टर ऑलवेज. त्यामुळे मी त्याच्याकडे वळले. पण तुला एक सांगू का, DY पाटलांची मुलगी पॉलिटिक्समध्ये पण आहे, म्हणजे ऑब्स्टेट्रिक गायनॅकच्या पॉलिटिक्समध्ये आहे. मी actually I am the only gynaecologist in India today की जिनी सिटी मुंबई ऑब्स्टेट्रिक गायनॅक सोसायटीची प्रेसिडेंट झाली आहे, स्टेट म्हणजे महाराष्ट्राची प्रेसिडेंट झालेली आहे आणि इंडिया ची पण OBGY सोसायटीची प्रेसिडेंट झाली आहे. मी एन्डॉस्कोपी म्हणजे जे मिनिमली इन्व्हेसिव्ह आपण म्हणतो ना दुर्बिणीचं, त्या असोसिएशनची प्रेसिडेंट झालेली आहे आणि आता IVFची प्रेसिडेंट झालेली आहे.
डॉक्टर, म्हणूनच मी तुम्हाला आरोग्य क्षेत्रातलं नेतृत्व असं म्हटलेलं आहे, कारण आम्हाला गेल्या 30 वर्षांमध्ये डॉक्टर nandita palshetkar या अशी खूप वेगवेगळी मुसाफिरी करताना दिसलेल्या आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुमची दखल घेण्यात आली.
Thank you. Yes, oh yeah,
आणि तो क्षण कसा होता, कारण हाऊस ऑफ कॉमन्समध्ये तुम्हाला भारत गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं, तेव्हा तुम्ही भारताच्या प्रतिनिधी म्हणून तिथे होतात, तर हा अनुभव कसा असतो?
I think it was fantastic. कारण काय, आणि तुला माहिती आहे का, मला ऑनररी फेलोशिप मिळाली आहे from the Royal College of Obstetrics and Gynaecology UK. म्हणजे जे आम्ही we used to always look up to it, आणि त्या कॉलेजनी मला ऑनररी फेलो बनवलं. ऑफकोर्स माझं काम वगैरे सगळं बघून, त्यामुळे it was म्हणजे तिकडे जायचं, गाऊन घेऊन ते सर्टिफिकेट ॲक्सेप्ट करायचं, तो अवॉर्ड ॲक्सेप्ट करायचा, I was in seventh heaven खरंच. म्हणजे it was really nice and my parents, mother and father, are so proud of it, and of course all my siblings. I think प्रत्येक म्हणजे त्यांना किती बरं वाटतं, कारण मी त्यांच्याबरोबर ॲक्च्युली काम नाही करत. <laughs> ऑफकोर्स मी अकॅडमिक, माझं अकॅडमिक कल जो आहे त्याच्यामुळे मी कॉलेजेसमध्ये वगैरे ॲक्टिव्ह तर आहेच, प्रोफेसर होते, पण I think हा जो माझा पॅशन आहे तो मला करता आला I think.
नाही, आणि सगळ्यांनाच.
आणि आईवडिलांनी इतकं प्रोत्साहन दिलं आहे ना की it's unbelievable. And I cannot also forget my husband, कारण तुला माहिती आहे माझं लग्न 22व्या वर्षी झालं, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन लग्नानंतर झालं आणि माझं मूल झालेलं.
हां. ओहो.
माझा नवरा आणि माझा मुलगा माझा डब्बा घेऊन माझ्या हॉस्टेलवर यायचे.
हां.
म्हणजे my child was just 1.5 years old आणि ते डब्बा घेऊन यायचे हॉस्टेलवर. So I had a I mean, family support has been great.
नक्कीच.
सासरे, सासू, amazing. <laughs>
नक्कीच. आणि त्यामुळेच आम्हाला डॉक्टर nandita palshetkar आज ज्या दिसत आहेत त्या पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या पॅशनमुळे आज अनेक घरांमध्ये आनंद पेरला गेलेला आहे. खूप खूप धन्यवाद डॉक्टर नंदिता, आपण NDTV मराठीच्या या खास कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, आमच्याशी दिलखुलास गप्पा मारल्यात त्याबद्दल.
Thank you, Hemali. I really enjoyed it.
याबरोबरच NDTV मराठीच्या या खास कार्यक्रमामध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा NDTV Marathi.